Job, job, job. Supervisor, security guard, सफाई कामगार, कंपनीमध्ये काम. संपर्कासाठी आमचा पत्ता आहे मालेगाव ब्लड बँकेच्या खाली, सटाणा नाका.
आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नाही, मार्केटला ऑफिसला बोला ना, जवाबच नाही, जावाच नाही आपण.
नावाचा विषय नाही शेठ, पण तिथून उठता न तिथून उठायला नाही आणि त्याच वेळेला त्याच टाइमला त्याला जबाब विचारा ना.
फकीरा सेठ हा.
नहीं, साहब को उठाने बोल देंगे अपन वो दिन.
जायचं नाही त्यांच्या ऑफिसला, त्यांना इथं बोलवायचं काय असेल ते.
2 मिनिटं थांबा.
इथं उत्पन्न वाढवायचं नाही, इथे या.
बरं, हे बघा.
आम्ही येणार नाही तिथं उत्पन्न वाढवायला.
बरं का?
2 तासाचा कार्यक्रम
आपला जो मुद्दा आहे ना, बुकचा मुद्दा आहे ना, बुकचा जो मुद्दा आहे तुमचा, तो आपण समोर ठेवू आणि तो आपण तुमचा जो मुद्दा आहे
आम्ही वैयक्तिक माझं असं म्हणणं आहे. हो, करू ना,
वो विषय खत्म करने का भी
मेन, तो आपण तो क्लिअर करू,
तो घ्यायचा नाही दीपक.
काय अडचण नाही. हा विषय आपण शनिवारी घेऊ ना.
तो आपण क्लिअर करू.
आता मार्केट पूर्ववत चालू करण्यासाठी तुम्ही त्यांना बोलवा, त्यांनी दोन शब्दांनी इथे माफी, जाहीर माफी मागावी, लगेच आपण
बस बस.
मी सांगितलं, मी पुन्हा रिक्षा चालवायला जाईल, माझ्या आई बापा रस्त्यावर नाही आहेत. आणि त्यांना ऑलरेडी आम्ही मार्केट फी भरून तिथला पूर्ण टॅक्स, पूर्ण कर भरून तो माल इथे मागवतो. पुन्हा आम्ही इथली मार्केट फी देतो इथल्या बाजार समितीला, तरी ती अपुरी पडते त्यांना. त्याच्यानंतर हा विषय कधी परराज्यातला असेल, तसं तर मोदीजींनी सांगितलंय एक देश एक टॅक्स, तो टॅक्स आम्ही भरूनच माल मागवतोय हे सगळे. पुन्हा इथे आम्ही यांच्याकडून जो टॅक्स घेतो गिऱ्हाईकाकडून, जीएसटीच्या कायद्याप्रमाणे जर विचार केला, जर जीएसटी दिली एखाद्या कंपनीमध्ये, जर तो इथे क्लायंटकडून जी जीएसटी घेतो तर तो ती स्वतः ठेवतो आणि बाकी तो तिकडे वरती पेड करतो. झालं. इथे आम्ही ऑलरेडी दोन ठिकाणी टॅक्स देतो. तसंच जिल्ह्यात इथे मार्केटला येणारा जो परचून माल आहे भाजी मार्केटला मॅक्सिमम तो खांडगाव, चांदवड, लासलगाव आणि नाशिक मार्केटमधून आहे. तिथे सगळेजण मार्केट फी भरून माल आणतात, इथे पुन्हा मार्केट फी वसूल करतात, जी पण वसूल करतात आणि ती त्यांना देतात. इथपर्यंत अजून याच्या पलीकडे जाऊन सांगतो, पणन मंत्र्यांच्या गावात नंदुरबारमध्ये मी कॉल केलेला आहे नंदुरबार म्हणून आणि बोललेलो आहे, मी तुम्हाला रेकॉर्डिंग ऐकवतो. पणन मंत्र्यांच्या गावात सुद्धा बुकं नाही आहेत. त्याच्या पलीकडे धुळ्याला पण नाही आहेत, धुळ्याला बोलणं झालं माझं, अमळनेरला बोलणं झालं, चाळीसगावलाही बोलणं झालं, कुठेच बुकं नाही आहेत. एक नाशिकला आहेत बुकं, पण मग नाशिकला तिथल्या जे आहे सभापतींनी पूर्णपणे मालेगाव सोडलं तर सगळीकडे आडत ही पूर्ववत पद्धतीने जशी चालू होती शेतकऱ्यांकडे या पद्धतीने कापली जाते, एवढी त्यांनी
ते चालू आहे
कुठे कुठे?
मुभा दिलेली आहे, एवढी मुभा दिलेली आहे.
नाशिकला कापली जाते,
सांगतो मी,
शेतकऱ्यांकडे
डायरेक्ट नाही कापत पण माल पकडतात.
सांगतो मी चौ बाजू नाही म्हणते, ऐकून घ्या. मी दाही दिशा म्हणतोय, मालेगाव सोडून दाही दिशांमध्ये पूर्ववत पद्धतीने एवढी
नाशिकला
नाम की हा.
मुभा, हो एवढी मुभा दिलेली आहे.
त्याचं ऐकून घ्या पहिले.
एक मिनिट, त्यांचं ऐकून घ्या.
हा, पणन मंत्र्यांच्या गावात सुद्धा बुकं नाहीयेत. जर तसं काही झालं, बुकं घेतले तो जो शेतकरी राजा आहे देशाचा, पूर्ण देशाचा, मी राज्याचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा नाही म्हणत आहे, संपूर्ण त्याच्यावर अतिरिक्त भार पडणारे 14 रुपये डागाची माझ्याकडे पट्टी आहेत नाशिकच्या धुळ्याच्या, 14 रुपये पर डागाची हमाली, हा जो भार आहे हा कुठल्याही देशातला असो, राज्यातला असो, तालुक्यातला असो, जिल्ह्यातला असो, त्या शेतकऱ्यावर पडणार आहे. याला जबाबदार पूर्ण बॉडी मार्केट कमिटीची तयार आहे का? पूर्ण तालुक्यातले आजूबाजू शेजारचे जे तालुक्यातले त्यांचं म्हणणं आहे हा कायदा तुम्ही लागू नका करा. याचा अतिरिक्त भार हा शेतकऱ्यांवर पडेल. 14 रुपये डागची हमाली कापेल. आम्ही आजच्या तारखेत 5 रुपये डागची हमाली कापून आम्ही शेतकऱ्यांना रवाना करतो. 4 रुपये कॅरेट ना त्याला दादा.
मार्केट जे चालू होईल सुरळीत, हे फक्त साहेबांचा फोन आलेला आहे, भुसे साहेबांचा, त्याच्यामुळं ते सुरळीत उद्यापासून मार्केट चालू होईल.
काही
आणि
बरोबर आहे प्रश्न?
हा.
म्हणजे साहेबांच्या शब्दाला मान. बरं का, एक लक्षात घ्या पहिली गोष्ट, मेरी बात सुनो, ये खाली साहब के शब्द को मान. मैंने भिका भाऊ को ये भी बोला, उनको ऐसा न लगे कि ये हार गए, ये ऐसा हो गया, ऐसा कुछ नहीं है.
नाही,
हम महीना भर भी मार्केट बंद रखने को तैयार है आज भी.
आता काही नाही, ऐसा काही बघा, आपल्याला सगळ्यांचा मान सन्मान आहे, एकदम बरोबर, काही विषय नाही.
भिका भाऊ, म्हणजे तुमच्या कानावर टाकून दिलं मी तुम्हाला. असा सभापती तुम्हाला कधी भेटला का? हा पहिला सभापती आहे ना की ज्याला काही गोष्टीची माहितीच नाही बाबा.
याच्यावर.
आमची मागणी होती की जिथपर्यंत सभापती महोदय आमची माफी मागत नाही तिथपर्यंत आम्ही मार्केट चालू करणार नाही. या संदर्भात आम्ही काल तीन व्यापारी मुंबईला पण जाणार होतो साहेबांची भेट घेण्यासाठी, पण साहेबांनी सांगितलं की तुम्ही एवढ्या दूर येण्यापेक्षा मी तुमच्याशी फोनवर बोलतो. त्यांना सर्व हकीकत आम्ही सांगितली. त्यांनी सांगितलं की अधिवेशनामुळे मला वेळ नाही आहे, त्याच्यामुळे मी तिथं येऊ शकत म्हणजे मालेगावला येऊ शकत नाही. तर शनिवारच्या दिवशी आपण मीटिंग अरेंज करू, त्याच्यात ते सभापती असतील, तुमचे व्यापारी असतील, त्यांना बोलू, ज्यांची काही चुकी असेल त्यांच्यावर आपण त्या हिशोबाने ती कारवाई करू. म्हणजे आता आमचं त्यांनी मागणी होती की त्यांनी माफी मागावी, त्या दिवशी त्याचा विचार साहेब करणार आहेत, बरोबर ना?
बरोबर, एकदम बरोबर. बाजार समितीमध्ये व्यापारी, हमाल मापारी आणि शेतकरी वर्ग हा आमचा एक परिवार आहे. ह्या परिवारामध्ये अनेक वेळा हे तुटुमयमी होत असते, परंतु व्यापारी प्रतिनिधी म्हणून मी सांगू इच्छितो की आम्ही सांगू इच्छितो की व्यापारी हा शेवटी बाजार समितीचा मुख्य घटक आहे. त्यामुळे आम्ही साहेबांची या विषयावर चर्चा झाली. साहेबांनी आम्हाला असा आदेश केला की तुम्ही मार्केट हे सुरळीत चालू करा आणि शनिवारी मी आल्यानंतर हा काही जो विषय उत्पन्न झालेला आहे तर तो आपण त्यावर बसून तोडगा काढू. तसं त्यांनी किशोर बापूंशी पण बोलले. किशोर बापूंना त्यांनी सांगितलं की आपण हा संयुक्त बैठक घेऊ शनिवारी आणि त्याच्यामधनं मार्ग काढून आणि हे मार्केट तुम्ही सुरळीत चालू करा, असा साहेबांचा आदेश आला. त्यानुसार सगळ्या व्यापारी बांधवांना माझी विनंती आहे की उद्यापासून सगळ्यांनी लिलावाच्या कामकाजात सहभाग घ्यावा, ही सगळ्यांना बाजार समितीच्या वतीने मी विनंती करतो.
ये जो घटना हुई तो मंत्री साहब का मान रखते हुए सब मंडी चालू कर रहे हैं. सारे शेतकरी भाइयों ने अपना अपना माल लेके आने.